आज खरं म्हणजे जिल्ह्याचा माननीय मुख्यमंत्र्यांचे अनेक कार्यक्रम होते आणि माननीय महसूल मंत्री आणि मुख्यमंत्री दोन्ही नाही, आणि मी किमान 7 ते 8 कार्यक्रमामध्ये आज खूपच व्यस्त होतो. प्रथम विद्यापीठाचा एक 15,000 लोकांचं आपल्या तुकडोजी महाराज विद्यापीठाचा कार्यक्रम होता. नंतर कृषी विभागाचा आज खूप कार्यक्रम होते गडचिरोलीचे आणि नागपूरचे. त्यानंतर सकाळचा एक कार्यक्रम होता, त्यानंतर जवाहरलाल दर्डा आर्ट गॅलरीमध्ये आणि आता मिहानला आणि विदर्भ इकॉनॉमिक डेव्हलपमेंट काउन्सिलचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाची नोंद माझ्याकडे होती, परंतु कोणी मला कॉन्टॅक्टच केलं नाही, तर मी म्हटलं की ठीक आहे, बाकीचे लोक जातील. पण जेव्हा कळलं की इथं कोणीच आलं नाही आहे, तर तेव्हा मी बाकी आयोजकाला विनंती केली, कारण की एका महान विभूतीच्या नावाने हा कार्यक्रम आहे आणि आपले सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. सरकारचा एक प्रतिनिधी म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची माझी नैतिक जबाबदारी होती आणि मला या कार्यक्रमात उपस्थित राहता आला, त्याचा मला खूप आनंद आहे. फक्त खंती आहे की जास्त वेळ देता आलं असतं मला, तर मला स्वतः समाधान झालं असतं. तुमच्या सानिध्यात, तुमच्या संपर्कात, तुमच्या मार्गदर्शनात तुमचे चार शब्द ऐकले असते मला, तर मला झालं असतं. परंतु आर्टी ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये समाजाच्या प्रगतीकरता काम करत आहे आणि निश्चितच आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनातून, आपल्या सर्वांच्या सहभागातून समाजातल्या शेवटच्या घटकाच्या प्रगतीसाठी आपल्याला काम करायचं आहे. मी मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि राज्य शासनाचा सामाजिक न्याय विभागातून जे वर्षानुवर्षापासून ज्या समाजाच्या प्रगतीमध्ये ज्या बाधा आहेत त्या सर्व बाधा आपल्याला दूर करायची आहे आणि विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राच्या संकल्पनेत समाजातला प्रत्येक माणूस जोपर्यंत पुढे येणार नाही तोपर्यंत आपल्या देशाची प्रगती आणि समृद्धी होऊ शकत नाही. आज आपण पाहिलं तर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये काही जिल्ह्यांचा लोकांचा दरडोई उत्पन्न खूप जास्त आहे, काही जिल्ह्यामध्ये आपला पर कॅपिटा इन्कम खूप कमी आहे. विकसित महाराष्ट्राची जेव्हा आपण संकल्पना करतो ते जेव्हा जे मागासलेले जिल्हे आहेत त्या जिल्ह्याची प्रगती पुढे यायला पाहिजे आणि म्हणून आज जे कार्यक्रम झाला त्यामध्ये आकांक्षित जे एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट आहे त्यांच्यासाठी विशेष निधी या ठिकाणी आपण दिलेला आहे. त्याच पद्धतीने आपल्या समाजव्यवस्थेमध्ये जे जी गरिबीची खाई आहे या खाईतून लोकांना बाहेर काढायचं असेल तर जे गरीब आणि जे मागासलेल्या प्रवर्गातील लोक आहेत त्या सर्व लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं रोजगार, त्यांची सामाजिक आर्थिक सर्व प्रकारची प्रगती या दृष्टीने मिशन मोडमध्ये काम करणं आवश्यक आहे. आपण मागील अनेक वर्षात खूप काही साध्य केलं आहे, परंतु जे साध्य आपल्याला आपला जो उद्दिष्ट होता तो अजून अद्यापर्यंत पूर्ण झालेला नाही. म्हणून RT BARTI सारथीसारखी जी आपण वेगवेगळ्या व्यवस्था निर्माण केल्या आहेत त्या व्यवस्थेमध्ये मधून आपल्याला अधिक गतिमान प्रगती भविष्यामध्ये करावी लागेल. योग्य दिशा घेऊन, योग्य पाऊल उचलून आपल्याला समाजामधल्या सर्व घटकाची प्रगती कशी होईल या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे. राज्याचा सरकारमधला एक घटक म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या जे काही महत्त्वाच्या सूचना आहेत, जे आपल्याला शासनाकडून अपेक्षा आहे, जे बदल आपल्याला व्यवस्थेमध्ये करायचा आहे, त्या संदर्भामध्ये आपण कुठल्याही महत्त्वाच्या आपल्या जे सूचना असतील तर ते आपण कृपया मला द्याव्या. माझं या क्षेत्रामध्ये नेहमी असं वाटतं की तहानलेला माणूस आणि विहीर याची भेट होत नाही. जे विचार आपल्या कल्पनेतून असतात त्या कल्पनेतून त्या विचाराला सरकारपर्यंत पोहोचत नाही. सरकार वेगळ्या दिशेने काम करते, लोकांची अपेक्षा वेगळी असते. म्हणून लोकांचे जे सप्लाय आहे तो डिमांडनुसार पाहिजे, हा इकॉनॉमिक्सचा सिद्धांत आहे. लोकांच्या ज्या मागणी आहे, लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या दृष्टीने योजना आपण त्या ठिकाणी करायला पाहिजे. आणि या सर्व व्यासपीठावर ज्यांचे ज्यांची आपण प्रतिमा या ठिकाणी लावलेली आहे त्या सर्व महान विभूतींनी समाजातल्या अनेक घटकांसाठी ज्या पद्धतीने काम केलं त्यावेळेस ज्यावेळेस संघर्षाची स्थिती होती, आज आपण खूप प्रगतीत आहोत, टेक्नॉलॉजी आहे, सर्व व्यवस्था आपल्याकडे उभ्या आहे, फायनान्शियली आपण अनेक लोक साऊंड आहोत, टेक्नॉलॉजी आलेली आहे, सोशल मीडिया आलेला आहे, कम्युनिकेशनचे साधनं उपलब्ध झालेले आहे, वर्तमानपत्र, हे सर्व व्यवस्था असताना मला असं वाटतं की आपण अधिक गतीने काम करण्याची गरज आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जास्त वेळ आपल्या कार्यक्रमाला देता आले नाही त्याची खंत माझ्या मनात आहे. मिहानमध्ये एक माझ्या डिपार्टमेंटचा एक कार्यक्रम आहे कापसावर, तिथं दिवसभराचं चर्चासत्र आहे, तिथून देखील मला वारंवार फोन येत आहे. मला खरं म्हणजे फ्लायओव्हरतून खाली यावं लागलं आणि पूर्ण ट्रॅफिक अजनी चौकपासून जाम आहे, त्यामुळे मिहानला जायचं आहे. त्यामुळे मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या कार्यक्रमात उपस्थित राहण्याचं सौभाग्य प्राप्त झालं त्याबद्दल मी सतीश डोंगरेचं विशेष अभिनंदन करतो की त्यांनी मला आवाज दिले, मी या ठिकाणी आलो. आणि कार्यक्रमामध्ये अण्णाभाऊ साठे.